स्वागत आपण पाहत आहात बिग टी व्ही मी तृप्ती कदम नगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणूक होऊ घातलेली आहे आणि आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं प्रचाराचा शुभारंभ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला आहार घालून या ठिकाणी आमचे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश सचिव रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात आणि सांगलीहून आलेले सर्वच रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो गेले पस्तीस वर्ष दलित नंतर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री आमचे नेते रामदासजी आठवले साहेबांच्या माध्यमातून आम्ही जत शहरामध्ये भरपूर कामं केलेले आहोत जत शहरामध्ये आठवले साहेबांनी सत्तर लाखाचा निधी दिला या उद्यानामध्ये तीस लाखाचा निधी दिला कालच केंद्रीय मंत्री आठवले साहेबांची भेट झाली आणि आम्ही त्यांना इथले प्रभाग क्रमांक चारची चार हकीकत चार सांगितली तर आठवले साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय प्रभाग क्रमांक चारमध्ये जितका निधी लागेल तितका निधी मी देईन मग त्यामध्ये मरगूबाई गल्ली दत्त कॉलनी आंबेडकर नगर वसात या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं निधी देण्याचं मान्य दे केलंय या आंबेडकर उद्यानमध्ये या ठिकाणी देखील सुशोभीकरणासाठी निधी देणार आहेत त्याच पद्धतीनं आंबेडकर चौक आणि आपल्या आनंद कांबळे यांच्या घराजवळ दोन कमानीसाठी देखील देणार आहेत मरगूबाई गल्ली सभागृहात येणार आहेत आणि दत्त कॉलनी या ठिकाणी दत्त मंदिर सुशोभित करण्यासाठी चांगला निधी देणार आहेत त्यामुळं आमचे प्रभाग क्रमांक चारमध्ये हर्षवर्धन संजय कांबळे आणि नजमा अजित सत्ते हे दोन उमेदवार आमचे आहेत या दोन्ही उमेदवारांनी आत्तापर्यंत लेवलला जाऊन काम केलेलं आहे दिन दलित कष्टकरी शेतकरी मजूर गोरगरीब बचत गटातल्या महिला यांच्यासाठी या दोघांनी या प्रभागात प्रभाग तरू, या जत शहरात कामं केलेले आहेत मी जत शहरातील या प्रभाग क्रमांक चार मधील माझ्या माता भगिनी तरुण तरुणी या वडील मंडळी या सर्वांना कळकळीची नम्र विनंती करतो की आपला वर्ड सुधारायचा आहे आणि आपण पहा या ठिकाणी पंचरंगी लढत होत्या मी आपल्याला आव्हान करतो विनंती करतो की मी तीन वेळा निवडून सरपंच सरपंच म्हणून काम केलंय जर शहराचा भयानक पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर होता भविष्यामध्ये प्रत्येक घरात रोज एक तास पाणी सुटलं पाहिजे या माध्यमातून मी काम करणार आहे महिलांना गार्मेंटचा उद्योग देणार आहे मै तरुण पोरांना उद्योग देणार आहे या माध्यमातून तुम्ही निवडून द्या या दोघांना त्यांचं चिन्ह आहे लिपापा लिपापाच्या लिपापा चिन्हावर शिक्का मारून त्यांना निवडून द्या आणि नगरपालिकेचा विकास करण्यासाठी विरोध म्हणून आम्हाला संधी दिली तर निश्चित प्रभाग क्रमांक चारचा विकास आहे या ठिकाणी थांबतो जय भीम नमस्कार जय भारत <laughs> जत नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक चार मधून संजय कांबेसाहेब यांचे सुपुत्र हर्षवर्धन आणि नजमाताय या दोन उमेदवारांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं त्या ठिकाणी उमेदवारी दिलेले आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या देह धोरणाप्रमाणे सर्व धर्मीय सर्व जाती धर्मांसाठी या ठिकाणी आम्हाला काम करायचं आहे ते काम करत असताना केंद्रीय मंत्री माननीय रामदास आठवले साहेबांच्या माध्यमातून जो काही विकास निधी आवश्यक आहे ते नगरोध असताना असेल डॉक्टर आंबेडकर नागरी का विकास योजना असेल लोकशाही नागरी विकास योजना असेल किंवा नगरपालिकेच्या पाच टक्के रकमेतून जो काही विकास करायचा आहे तो, तो तर चा चा विकास आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत पण जिल्हा नियोजन समिती असेल पालकमंत्र्यांचा फंड असेल आठवले साहेबांचा फंड आहे केंद्राचा फंड आहे तर त्या फंडाच्या माध्यमातून या ठिकाणी जतनगरीचा सर्वांगीण विकास करण्याचं काम यापूर्वी आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे परंतु जर आमचे दोन उमेदवार निवडून आले तर या दोन उमेदवाराच्या माध्यमातून एक वेगळं रूप या शहराला निर्माण करून देण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून होणार आहे त्यामुळे विनंती आहे की नजमाताय आणि हर्षवर्धन या दोघांच्या चिन्हासमोर आपण सर्वांना दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करायचं विनम्रेखील मी करीत आहे सर्वांना जय भीम जत नगरपंचायतच्या नगर, नगर परिषदेच्या निवडणूक लागलेली आहे आणि या जत नगर परिषदमध्ये आमचे या जतचे नेते माने संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा मुलगा हर्षवर्धन व आहे या दोन उमेदवार परिपूर्ण पक्षाच्या चिन्हावर उभा राहिलेले आहेत तरी त्यांना प्रचंड मतांनी निवडून देण्यासंदर्भात आज आम्ही या ठिकाणी या राज्याचे महाराष्ट्र प्रदेशचे सचिव सांगली मिरज कोपाळ महानगरपालिकेचे नेते माने जगन्नाथदा ठोकळे त्याचबरोबर जमलेले सर्वांचे आमचे तालुकाध्यक्ष संजय कांबळे गुन्हे संजय कांबळे आणि सर्व माता भगिनींना मी नम्र आवाहन करतो की या ठिकाणी खरं वास्तविक पाहता महायुती आपले महायुती आहे भाजप शिवसेना आणि अजित पवार गटाई राष्ट्रवादी अनारपे ती चार घटक पक्ष एकत्र असताना त्याने महायुती झालेली आहे म्हणून या जिल्ह्यातल्या महायुतीवाल्याने या ठिकाणी पक्षाला कुठल्याही विचारात घेतलेला नाही त्यामुळं आम्हाला स्वतंत्र असं आम्ही या जिल्ह्यामध्ये बी फॉर्म आणून या जिल्ह्यामध्ये किमान पंधरा जागा काम पडलेलो होते त्याच्याच भाग या ठिकाणी म्हणून आपण संजय कांबळेला दोन बी फॉर्म दिले आणि त्या चिन्हावर आपल्याला लिफाफा पाहिजे चिन्ह आहे या चिन्हावर आपल्याला लढायचं आहे विकास निधी आपण आणूच त्याच्याबद्दल वाद नाही गेले पासून आपण या ठिकाणी संघर्ष करत आलेलो आहे या ठिकाणी संजय कांबळे या ठिकाणी या, या गावचे सरपंच होते सदस्य होते त्यांनी आमदार किंवा राहिले त्यांना प्रचंड अनुभव आहे त्या ठिकाणी इलेक्शनचा त्याच्यामुळे त्यांचा मुलगा एक सुशिता आहे इंजिनियर आहे त्यामुळं नजमाता आहेत त्यामुळे एक चांगला नवीन चेहरा देण्याचा आपण या ठिकाणी जतमध्ये प्रयत्न केलेला आहे तर तुम्हाला सर्व जनतेला आव्हान आहे माता भगिनींना तरुण मुलांना मुलींना यावेळेला एक वेळ संधी रिपोन पक्षाच्या चिन्हावर रिपोपावर एक वेळ संधी द्या जतमध्ये प्रचंड स्वरूपामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही आम्ही त्यावेळेस अटोले साहेबांच्या सुद्धा माध्यमातून आपल्याला परवा कालच असं सांगितलं की तुम्हाला मला सर्वांना आव्हान करा की एक वेळ रिपोन पक्षाला संधी द्या एक वेळ संधी दिली तर त्या संधी जर सोने केलेशिवाय आला नाही आम्ही त्याच्यामुळं जतकरांना पुन्हा एकदा नम्रतेचं आवाहन करतो आणि आमचं हर्षवर्धन आणि नजमताईला निपोबाईच्या नावर प्रचंड बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय भीम <laughs> आज आज आपण एकत्र आलोय आपल्या प्रचाराचा शुभारंभ करतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाखाली त्यांच्या पुतळ्यासमोर आपण राहून आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ होतोय आरपीआय हा पक्ष बाबासाहेबांचाच आहे बाबासाहेबांच्या विचार धोरणेला बाबासाहेबांच्या विचारसरणीला आपण साथ देऊन बाबासाहेबांसोबत आपण त्यांनी ज्या काही घडवले ज्या त्यांनी आपल्याला जे काही केलं जे काही के करून दाखवलं त्या आपण सर्व त्यांच्या डोक्यात घेऊन सर्व त्यांचे विचार डोक्यात घेऊन आपण हा आरपीआय मधून लढण्याचं डोक्यात घेतले आणि आज ह्या ठिकाणी सर्व माझ्या महिला बंधू बंधू आहेत भगिनी आहेत सर्वांना मी एकच सांगू इच्छितो की आपण आरपीआय कडून लिफाफा या चिन्हावरून आपण लढणार आहे आणि लढून एकच आपण डोक्यात एकच धोरण धरले की विकास करायचा आहे विकास करूनच आपण या पुढे पूर्ण वार्डाचा असेल प्रभागाचा असेल पूर्ण प्रभागाचा विकास करूनच आपण पुढे आहे पुढे जा, चालत राहायचं आहे आणि एकच डोक्यात घेऊन जायचं आहे जा की काही असू दे कसलीही अडचण असू दे संजय कांबे साहेब असतील पक्षाचे सचिव असतील दादा ठोकळे परत आपले जिल्हा अध्यक्ष असतील सर्वजण आम्ही एकत्र येऊन ह्या प्रभागासाठी भरघोस निधी आठवले साहेबांकडून आम्ही आणू बर निधी आणून निधी आणून असं नाही की काम करणार नाही निधी आणून आपण एवढं काम करू सभागृहाची कामं करू आपल्या कमानीची कामं करू काम करून पाण्याचा समस्या जी आहे ते आपण सोडवू मार्गी लावू पाणी दहा दहा दिवस येत नाही ते पण आपण पन पूर्ण करू दहा दहा दिवस काय एक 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 दिवस रोजच्या रोज आपण पाणी द्यायचा प्रयत्न करू प्रयत्न नाही तर खरंच करून दाखवू सत्यात उतरून दाखवू हे मी आश्वासन देत न देता मी सत्यात उतरून आणून सैरो सगळं पूर्ण करतो धन्यवाद जयभेन नमस्कार i